नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी साक्षी, साक्षी होममेकर चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. संपूर्ण भारतात होळी साजरी केली जाते. आज आपण ऐकणार आहोत होळी का साजरी केली जाते आणि त्याची कथा. प्राचीन काळी अत्याचारी राक्षसी राजा हिरण्यकश्यपू याने तपस्या करून ब्रह्माजींकडून वरदान प्राप्त केले की संसारातील कोणताही जीवजंतू, मनुष्य, देवी देवता, राक्षस त्याला कोणीही मारू शकणार नाही. ना तो रात्री मरेल ना दिवसा, ना धर्तीवर मरेल ना आकाशात, ना घरात ना बाहेर, आणि कोणत्याही शस्त्रानेही तो मरणार नाही. असे वरदान मिळाल्यावर तो अजूनच निष्ठुर बनला. हिरण्यकश्यपूच्या घरी भक्त प्रल्हादासारखा परमेश्वरावर अतूट भक्ती करणारा पुत्र जन्माला आला. प्रल्हाद विष्णूचा परमभक्त होता आणि त्याच्यावर श्री विष्णूंची कृपादृष्टी होती. हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला आदेश दिला की त्याने मला सोडून इतर कोणाचीही स्तुती करू नये, परंतु भक्त प्रल्हादाने हे मानले नाही. त्यामुळे हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला मारण्यासाठी उतावळा झाला. त्याने प्रल्हादाला मारण्याचे खूप प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी श्री विष्णूंच्या कृपेने तो वाचत राहिला. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिला अग्नीपासून बचावाचे वरदान मिळाले होते. तिला वरदानामुळे अशी चादर मिळाली होती की ती अग्नीमध्ये जळणार नाही. हिरण्यकश्यपूने आपल्या बहिणीच्या मदतीने प्रल्हादाला अग्नीमध्ये जाळण्याची योजना आखली. होलिका जळत्या अग्नीमध्ये भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन वरदानामध्ये मिळालेली चादर अंगावर घेऊन बसली. श्री विष्णूंच्या कृपेने वरदानात मिळालेली चादर वायूच्या वेगाने उडून भक्त प्रल्हादाच्या अंगावर बसली. चादर नसल्याने होलिका जळून भस्म झाली. अशा प्रकारे भक्त प्रल्हादाला मारण्याच्या प्रयत्नात होलिकाचा मृत्यू झाला. तेव्हापासून होळीचा सण साजरा केला जाऊ लागला. होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. भक्त प्रल्हादाची भक्ती इतकी निर्मळ होती की प्रत्येक संकटातून तो वाचत गेला आणि अशा प्रकारे होळी ही साजरी केली जाऊ लागली. तुम्हाला ही गोष्ट किंवा कथा होळीबद्दलची व कशी वाटली ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. रंगपंचमीच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि ही होळी आणि हा सण तुम्हाला खूप खूप आनंदाचा आणि रंगाने भरलेला असा जावो. नमस्कार.